नमस्कार मित्रांनो, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, हार्दिक शुभेच्छा देत असताना काही शेतकरी असे पण आहे मित्रांनो, ज्याची यावर्षी दिवाळी गोड होऊ शकली नाही. माझा हा जे आजचा जे व्हिडिओ आहे ते तमाम महाराष्ट्राच्या त्या शेतकऱ्यांना समर्पित आहे ज्यांचे नुकसान पावसाच्या अतिवृष्टीमुळे झाले आहे. अडचणी किती आल्या तरी हिंमत हारू नको. आभाळ फाटलं तरी आपली माती आपल्याला साथ देईलच. मातीत घाम गाळून स्वप्न पेरणारा जगाचा पोशिंदा आहे तू. तू केवळ बळीराजा नाहीस, तू या भूमीचा आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आधार आहे. तुझा कष्ट व्यर्थ जाणार नाही. पाण्याचा थेंब कमी होईल, पण तुझ्या डोळ्यातला आत्मविश्वासाचा ओलावा कधीच कमी होणार नाही. प्रत्येक नवीन पहाट नवीन आशा घेऊन येते. कालच्या नुकसानाची चिंता सोड, आज पुन्हा नवीन सुरुवात कर. निसर्गाची परीक्षा कितीही कठीण असली तरी शेतकऱ्याचा निर्धार त्याहून मोठा आहे. पुन्हा लढू, पुन्हा उभं राहू, पुन्हा संघर्ष करू. मी तुझ्याकरता प्रार्थना करेल का येणारी दिवाळी तुझी पण गोड होईल. तुझ्या दुःखात अख्खा महाराष्ट्राची जनता सहभागी आहे. तुझे दुःख कोणते राजकारणी नेते हे समजू शकत नाही. तू असा बळीराजा आहे जो निसर्गाशी जुवा खेळतो. हरला तर तू जबाबदार आणि जिंकला तरी तू जबाबदार.